कृष्णा नदी पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाल्यानं यंदाच्या पावसाळ्यातील पहिला दक्षिणद्वार सोहळा आज पहाटे 4 वाजता संपन्न झाला. यावेळी शेकडो भाविकांनी गुरुदेव दत्तचा गजर करत दर्शनाचा लाभ घेतला.
धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. सोमवारी नृसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरात कृष्णेचं पाणी आलं. आज पहाटे 4 वाजता श्रींच्या चरणकमलावर कृष्णा नदीचं आगमन होऊन दक्षिण द्वारातून पाणी बाहेर पडू लागलं. त्यामुळे या वर्षातील पहिला दक्षिणद्वार सोहळा नृसिंहवाडीमध्ये संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरात भाविकांनी गर्दी केली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. तर सुरक्षेच्या दृष्टीनं दत्त देवस्थान समितीनं चोख उपाययोजना केल्या आहेत. दरम्यान दत्त मंदिरात पाणी आल्यानं श्रींची उत्सवमूर्ती दर्शनासाठी नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आली आहे. दरम्यान आज दिवसभर पावसानं उघडीप दिल्यानं कृष्णेची पाणी पातळी संथ गतीनं उतरत आहे.